10वी 12वी पास विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. ITI प्रवेश सुरू. सर्वात मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज. ITI म्हणजेच तंत्रज्ञान किंवा तंत्रज्ञ तुम्हाला वेगवेगळ्या संधी आहेत. यामध्ये तुम्ही फिटर किंवा रेल्वे भरतीसाठी ITI आवश्यक आहे. ITI प्रवेशासाठी महावेळापत्रक जाहीर. असे आहे ITI प्रवेशाचे वेळापत्रक. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर 4 फेऱ्या असतील. पहिल्या फेरीत नाव आलं तर नाही आलं तर दुसऱ्या फेरीत नाव येईल. असे 4 फेऱ्या असतील. तर सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरणे आवश्यक आहे. याची सुरुवात झालेली आहे. 3 जून ते 30 जून हा एक महिन्याचा कालावधी यासाठी आहे. प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी 5 जून ते 1 जुलै हा कालावधी आहे. पहिल्या प्रवेश फेरीसाठी पर्याय नोंदवले जातील, म्हणजेच प्राधान्यक्रम दिला जाईल. यासाठी 5 जून ते 2 जुलै हा कालावधी आहे. प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल. 4 जुलै रोजी पहिली यादी येईल. गुणवत्ता यादीत आक्षेप तुमचं नाव आलं नाही, आक्षेप नोंदविण्यासाठी 4 जुलै ते 5 जुलै हा कालावधी असेल. अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल ती 7 जुलै रोजी. त्यानंतर पहिली प्रवेश फेरीची निवड यादी 14 जुलै रोजी प्रसिद्ध होईल. निवड झाल्यास संस्थेत प्रत्यक्ष जाणे, प्रवेश घेणे यासाठी 15 जुलै ते 19 जुलै हा कालावधी आहे. दुसरी प्रवेश फेरीसाठी पर्याय नोंदवले जाणे म्हणजे प्राधान्यक्रम दिला जाईल 15 जुलै ते 19 जुलै. दुसरी प्रवेश फेरीसाठी निवड यादी जाहीर केली जाईल 27 जुलै रोजी. निवड झाल्यास संस्थेत जाऊन प्रत्यक्ष प्रवेश 28 जुलै ते 2 ऑगस्ट. तिसरी प्रवेशासाठी पर्याय नोंदविणे 28 जुलै ते 2 ऑगस्ट. दुसरी प्रवेश फेरीसाठी पर्याय नोंदविणे 15 जुलै ते 19 जुलै. दुसरी प्रवेश फेरीसाठी निवड यादी जाहीर 27 जुलै. निवड झाल्यास संस्थेत जाऊन प्रत्यक्ष प्रवेश 8 जुलै ते 2 ऑगस्ट. तिसरी प्रवेशासाठी पर्याय नोंदविणे 28 जुलै ते 2 ऑगस्ट. त्या प्रवेश फेरीसाठी निवड यादी जाहीर 9 ऑगस्ट. निवड झालेल्या संस्थेत जाऊन प्रत्यक्ष प्रवेश 10 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट. निवड झालेल्या संस्थेत जाऊन प्रत्यक्ष प्रवेश 10 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट. चौथी प्रवेश फेरीसाठी पर्याय नोंदविणे म्हणजे प्राधान्यक्रम 10 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट. चौथी प्रवेश फेरीसाठी निवड यादी जाहीर 20 ऑगस्ट. निवड झाल्यास संस्थेत जाऊन प्रत्यक्ष प्रवेश 21 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट. नव्याने ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे, अर्ज निश्चिती 17 जुलै ते 24 ऑगस्ट. अशा पद्धतीने तुम्ही ITIमध्ये तुमचं करिअर करू शकतात. ITIमध्ये प्रवेश घेतल्यानंतर तुम्ही फिटर, इलेक्ट्रिशियन किंवा रेल्वे तुम्हाला लगेच भरती मिळू शकते आणि चांगल्या पगारात तुम्ही काम करू शकता. आता आपलं चॅनल व्हॉट्सॲपवर सुद्धा, व्हॉट्सॲपवर असेच अपडेट मिळवण्यासाठी व्हॉट्सॲप आपलं चॅनल जॉईन करा. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळं परिपत्रक, माहिती ही दिली जाईल. लोकसभा इलेक्शन रिझल्ट ॲनालायसिस येत आहे Dhayade Sirवर. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. इलेक्शन ब्रेकिंग, सार्वत्रिक लोकसभेचा महानिकाल जाहीर. पहा एंड स्क्रीनवरती.